जवळ अरे या सगळी एल सी बीची टीम या.
या, चला मागं. इथे ग्रुपवर येते का?
घ्या त्याच्यावर वर्कआउट. पण या लोकांनी त्या आपल्या सदोबा सावळीमध्ये एक तीन चार दिवसा अगोदरपासून रेकी पण केलेली होती. एका आरोपीवर गुन्हा आहे, पण याच्यात आम्ही घेतला नाही प्रेसवर. जेवढं आम्ही ऑनलाईन बघितलं, बाकी सगळे नवीन आहेत, एकाच एकावरच एक गुन्हा आहे.
टाकून नेटमध्ये बूम.
दिनांक चार मार्च दोन हजार तेवीस रोजी आर्णी परिसरात राहणारे सराफा व्यापारी श्री विशाल देवीदास लोडणे हे आपल्या सदोबा सावळी येथील सराफा दुकानमधून संध्याकाळी बंद करून नेहमीप्रमाणे परत जात असताना आणि त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आणि अधिक अजून एक त्यांचे साथीदार हे परत जात असताना अज्ञात आरोपींनी चारचाकी वाहनाने पाठलाग करून आणि अचानक त्यांच्या फिर्यादीच्या गाडीला ओव्हरटेक करून गाडी पुढे लावली आणि त्यांच्या चार लोक गाडीमधून उतरून त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या, त्यांना एक हत्यार दाखवलं, चाकू पण दाखवला आणि त्या फुटलेल्या काचांमधनं एक बॅग चोरून नेली होती. त्याच्यावरनं अपराध क्रमांक दोनशे पाच अब्लिक चोवीस तीनशे चौऱ्याण्णव चौतीस सह तीन पंचवीस आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. थांबून जा थोडा थांबून जा. सदर गुन्ह्यात आरोपितांनी बिना नंबर प्लेटची, विना क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार ही वापरली होती आणि एवढीच माहिती आपल्या पुढे होती. या पलीकडे आपल्याकडे कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती आणि याचा तपास पहिल्या दिवशीपासून हे आपले S D P O Rajnikant Chilmula साहेब यांच्याकडे देण्यात आगुशाचे पथक, त्याचप्रमाणे आर्णी पोस्टेचे वेगवेगळे पथक इथं निर्माण करण्यात आले होते. एल सी बीच्या पथकांना हा गुन्हा डिटेक्ट करण्यामागे यश आलेलं आहे. महागाव, गुंज, पुसद, बिटरगाव, उमरखेड एवढंच नाही तर नांदेड, किनवट या परिसरात सुद्धा शोध घेण्यात आला होता. त्या दिवशी आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये गुन्हा घडल्याची घटना झाल्याबरोबर नाकाबंदी सुद्धा लावण्यात होती आणि आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत याच्यामध्ये शेख अफसर शेख शारिक वय वर्ष चौतीस, शहा कॉलनी उमरखेड. हा पहिला आरोपी, मुख्य आरोपी याला ताब्यात घेतल्यानंतर अधिक त्यांनी इतर आरोपींची नावं सांगितलेली आहेत. दुसरा आरोपी आहे फैयाज खान बिस्मिल्ला खान, शेख निसार शेख उस्मान, त्यानंतर शेख जमीर शेख फैमुद्दीन राहणार ताजपुरा उमरखेड आणि पाचवा आहे शाकिब खा अय्यूब खा राहणार शहा कॉलनी उमरखेड. यातील आत्ता सांगितल्याप्रमाणे चार आरोपी अटक करण्यात आले आणि एक आरोपी याच्यामध्ये फरार आहे. यामध्ये आरोपितांकडून गुन्ह्यात चोरी गेलेले दागिने, ज्यात मंगलपदक, सोन्याची पथडी, ओम लॉकेट, सेवन पीस इत्यादी जे गेलेलं सोनं होतं ते मिळालेलं आहे. साधारण तीनशे एकोणनव्वद पॉईंट सातशे ग्राम सोन्याचे दागिने व नगदी सत्तेचाळीस हजार सातशे रुपये, तसेच चार मोबाईल व आरोपींना आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली चारचाकी वाहन असा एकूण साधारण पंचवीस लाख ब्याण्णव हजार तीनशेचा मुद्देमाल इथं जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.